जय शिवराय मित्रांनो, Shiv Prashna Manjusha इथे इतिहास बोलतो प्रश्नातून. मित्रांनो, मालोजीराजे, विठोजीराजे हे दोन्ही बंधू लखोजीराजे जाधव यांच्याकडे चाकरीस होते. पुढे बऱ्याच राजकीय घडामोडी झाल्यानंतर मालोजीराजे, विठोजीराजे हे देखील लखोजीराजांप्रमाणे निजामशाहीमध्ये एक मोठे सरदार झाले. काही कारणांमुळं जाधव आणि भोसले यांच्यामुळे वैर निर्माण झालं. त्यांचं वैर का निर्माण झालं याच्याबद्दल एक सर्व सविस्तर व्हिडिओ मी बनवला आहे, तो तुम्हाला रिलेटेड व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहता येईल. असो, मालोजीराजेंची खूप इच्छा होती की त्यांचे पुत्र शहाजीराजे यांचा विवाह लखोजीराजांची कन्या जिजाऊ यांच्याशी व्हावा, पण लखोजीराजांनी हे मान्य नव्हतं. ह्या कारणामुळं जाधव आणि भोसले यांच्यामध्ये खटके उडू लागले. हे दोघेही सरदार निजामशहाचे सरदार असल्यामुळे यांच्या झगड्याची वार्ता निजामशहापर्यंत पोहोचली. हे वैर मिटावं म्हणून बऱ्याच जणांनी प्रयत्न केले आणि त्याला यश आलेही. सोळाशे पाचच्या दरम्यान मित्रांनो शहाजीराजे आणि जिजाऊ यांचा विवाह झाला. तर आपला आजचा प्रश्न आहे, शहाजीराजे आणि जिजाऊ यांच्या लग्नासाठी कोणी मध्यस्थी केली? आपले पर्याय आहेत, पर्याय एक मलिक अंबर, पर्याय दोन खुद्द निजामशाह, पर्याय तीन खुद्द आदिलशाह. तर मित्रांनो द्या बरं याचं उत्तर. जय शिवराय.